प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो सत्या आहे त्याला मंजूचा खूप राग आलेला असतो. तो म्हणतो की खरंच वाघमारेंनी बरोबर नाही केलं हे सगळं. त्या तात्यासाहेबांवर का डाऊट घेतायत? त्यांना माहिती ना टाटासाहेबांवर डाऊट म्हणजे माझ्यावर डाऊट. असं का करताय वाघमारे? त्यांचा खरंच माझ्यावर विश्वास नाही आहे का? त्यांना खरंच वाटतंय का तात्यासाहेबांनी मी मिळून दोघंजणं काही वेगळं वाईट करतोय असं वाटतं असेल का खरंच वाघमारेंना? असं सत्या विचार करतो. आणि सत्या आता मंजूकडे येतो आणि आता मंजूकडे आल्यावरती सत्या आता तिथे म्हणतो की वाघमारे काय हो, का करताय असं तुम्ही? तर मंजू म्हणते की सत्या अरे खरंच मी माझा विश्वास नाही आहे का तुझा? मी तुला जे सांगते ना ते खरं आहे सत्या, तू खरंच माझ्यावर विश्वास ठेव सत्या, असं म्हणते. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे माझा तुमच्यावर अजिबात विश्वास नाही आहे. का मी तुमच्यावर विश्वास ठेवू? मला नाही बसत तुमच्यावर विश्वास. तुम्ही कशा वागताय वाघमारे? तुम्ही तात्यासाहेबांवर का डाऊट घेताय असं म्हणते. तेवढ्यात तिकडं जो मुकादम आहे त्यांना मारायसाठी ते तात्यासाहेब माणसं आणतात आणि एका घरामध्ये कोंडून ठेवतात आणि तिथे एक माणूस चाकू घेऊन त्यांच्यावर धावत असतो. तर आता लगेच मुकादम गपचूप गपचूप तिथे फोन करतो आणि म्हणतो की ओय मंजिरी वाघमारे मला वाचव, अगं तुला माहिती का काय झालं? त्या साहेबांनी मला इथं कोंडून ठेवलं आहे, डांबून ठेवलं आहे, मला इथून सोडव, मला इथून घरी ने असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतो की तुला कुठं कोंडलेलं आहे मला सांगा. तर त्यानंतर तात्यासाहेबांच्या घरात आहे असं तो मुकादम म्हणतो. तर मंजू म्हणते की सत्या चल आपल्याला लवकर जावं लागेल, मुकादमाचा फोन होता हा, चल तात्यासाहेबांच्या घरात मुकादम कोंडले, आता कळेल तुला काय खरं आहे. आणि आता सत्या आणि मंजू निघतात आणि सत्या आणि मंजू तात्यासाहेबांच्या घराकडे येतात. तिथं आल्यावरती मंजू सगळीकडे शोधते, त्यांना कुठंच मुकादम सापडत नाही. पण एका दरवाजाच्या पाठीमागे मुकादम आणि त्याची बायको ते दोघं जण लपवलेले असतात आणि त्यांच्या नरड्याला चाकू लावलेला असतो. ओरडले तर लगेच ते चाकू ना कापण्याचा प्रयत्न करतात. तर आता बघूया पुढील भागात नेमकं काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.